नमस्कार कुपकु ही। चा शासन चार युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दहा वर्ष ची थकबाकी त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सोयितपणे पाहण्यात सुरू करूया दहा वर्ष रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्याच्या सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत महत्वपूर्ण शासन येणे निर्गमित करण्यात आलेला आहे आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळा वसतीगृहमध्ये रोजंदारी आणि तासिका तत्वावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत उच्च न्यायालयामध्ये विविध रीट याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या सदर याचिके उच्च वेळोवेळी देण्यात आलेल्या निर्णयाच्या अधीन राहून दहा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा या नियमित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे या अनुषंगाने विविध प्राप्त यादीमध्ये जे रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचारी निकष पूर्ण करीत नाही अशा कर्मचाऱ्यांची नावे सदर नियमित करण्याच्या यादीमधून वगळण्यात येत आहे याबाबत शासन निर्णयामध्ये विभाग विभागनिहाय कर्मचाऱ्यांची नावे देण्यात आलेली आहे या निर्णयामुळे ज्यांची दहा वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे अशा कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे तर अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असतो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला खरेदी कमेंट करा अनिश्चित नवे नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच नका धन्यवाद